नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सरळ सेवा भरती जाहिराती 2025च्या सध्या येत आहेत आणि अशीच एक जाहिरात या ठिकाणी आपल्याला सुरू होणार आहे पोलीस पाटील पदाची. पोलीस पाटील पदाची जाहिराती या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे आणि ही नोटिफिकेशन मी आपल्यापर्यंत पोहोचवतोय. 10वी पास विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी या ठिकाणी आहे आणि जो विद्यार्थी 10वी पास असेल, गावातला असेल, जवळचा आसपासचा असेल, अशा विद्यार्थ्यांना तर ही एक नक्कीच सुवर्ण संधी आहे. कारण घर बसल्या जॉब मिळणं, गव्हर्नमेंट जॉब मिळणं ही एक खूप म्हणजे काय म्हणतात ना आपण चांगलीच गोष्ट आहे, चांगल्यातली चांगलीच गोष्ट आहे. कारण इतर नोकरी करण्यासाठी आपल्याला बाहेर बाहेर गावी जावं लागतं, इतर अडचणी असतात. त्यापेक्षा तुम्ही घर बसल्या हा जॉब एकदम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडू शकता. बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं कमीत कमी शिक्षण आहे, 10वी पास विद्यार्थ्यांना ही एक सुवर्ण संधी या ठिकाणी मानली गेलेली आहे. मग या पोलीस पाटील पदाकरता परीक्षा कशी असेल, आरक्षण जागा कशा असतील, त्यांना वेतन किती असेल, फॉर्म भरण्याची डेट कधी चालू होते, शेवटची डेट किती आहे, त्याच्याकरता तुम्हाला सांगतो. परत अजून परीक्षा शुल्क किती आहे, परीक्षा स्वरूप कसं आहे, निवड कशी होते आणि ज्या काही इतर बाबी, इतर अटी आहेत त्या अटी या ठिकाणी आज पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या जवळच्या मित्रांना पाठवायला विसरू नका. आपण जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला, आपण जास्त वेळ न घेता आपण लगेच या ठिकाणी ती सर्व माहिती या ठिकाणी बघूया. बघा, पोलीस पाटील रुबाबदार एक पद, एक गावातलं नामांकित आणि दर्जाचं चांगलं प्रतिष्ठित पद या ठिकाणी हे पोलीस पाटील पद गाव पातळीवरती ग्रामीण भागात ओळखला जातो. वेगळाच दर्जा पोलीस पाटलाला या ठिकाणी आपल्या गावामध्ये आणि मान सन्मान या ठिकाणी भेटला जातो. बघा, पोलीस पाटील पद हे एकदम चांगल्या दर्जाचं आहे आणि हे मिळवणं किंवा तुमच्याकडे येणं, तुमच्या शैक्षणिक पात्रतेवरती, तुमच्या बौद्धिक क्षमतेवरती मिळवणं हे तुमची जबाबदारी आहे. त्याकरता प्रयत्न करणं, अभ्यास करणं, तुमचं नॉलेज दाखवणं या ठिकाणी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. बघा मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आम्ही एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच तलाठी पदाकरता, आता येऊ घातलेली नवीन तलाठीची काय पदभरती आहे त्याच्याकरता तलाठी पदभरती या ठिकाणी आपण येणार आहे, त्याची बॅच या ठिकाणी आपण लॉन्च करतोय. याचा फायदा विद्यार्थी मित्रांनी घ्यावा असं मला वाटतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे मराठी, इंग्लिश, अंकगणित, सामान्य ज्ञान आणि अंक बुद्धिमत्ता या घटकावरती बॅच आहे. स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवणी असून PDF note स्वरूपात तुम्हाला नोट्स भेटतील. बघा, अनलिमिटेड वॉच टाइम आहे, 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे. 1 वर्षात तुम्ही किती वेळा ते बॅच, ते व्हिडिओ पाहू शकता आणि अनलिमिटेड वॉच टाइम असल्यामुळे तुमचा अभ्यास चांगला होईल. 100+ टेस्ट या ठिकाणी तुम्हाला मिळतील. त्याकरता काय करायचं आहे, आमच्या इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप त्या ठिकाणी डाउनलोड करा आणि ही बॅच 999 रुपयाला विद्यार्थ्यांच्या हिताखातर आपण उपलब्ध करून दिलेली आहे. त्या सुवर्णसंधीचा फायदा घ्या. त्यानंतर मित्रांनो, आत्ता येऊ घातलेली पोलीस भरती आहे, त्या पोलीस भरतीची ही एक बॅच आहे. बघा मित्रांनो, फक्त 499 रुपयामध्ये माफक शुल्क आकारून ही बॅच आपण या ठिकाणी देत आहोत. नामवंत आणि तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आहे, जेणेकरून मागच्या वेळेचा रिझल्ट चांगले आल्यामुळं ही बॅच आपण ध्येयवर्दी 3 नावाने ही बॅच आहे. बघा मित्रांनो, ही बॅच पण तुम्ही खरेदी करा, परचेस करा आणि अभ्यासाला लागा. फक्त 999 रुपयामध्ये ही बॅच आपण उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्याची आपण वाट बघताय ती जाहिरात आहे. बघा, जालना जिल्ह्याची पोलीस पाटील पदाची ही जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. बघा, पोलीस पाटील पदभरती 2025 करता उपविभागीय जालना यांच्या अंतर्गत ही जाहिरात आहे. आता या जाहिरातीमध्ये जे काय ऑनलाईन अर्ज करण्याची जी काय सुरुवात आहे बघा मित्रांनो, 15 सप्टेंबर 2025 सकाळी 10 वाजल्यापासून ऑनलाईन अर्ज स्वीकारले जाणार आहेत. आणि बघा, अंतिम मुदत आहे 30 सप्टेंबर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत तुम्हाला अंतिम मुदत 30 सप्टेंबरपर्यंत ह्या पोलीस पाटील पदाचा फॉर्म भरण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध आहे. बघा, लेखी परीक्षा कधी होणार आहे? 12/10/2025. बघा, 12 ऑक्टोबरला एका महिन्यानंतर तुमची लेखी परीक्षा या ठिकाणी होईल. आता याच्याकरता अर्हता काय दिली बघा मित्रांनो, 10वी पास असलेला विद्यार्थी या ठिकाणी तुम्हाला या पदाकरता अर्ज करू शकतो. 10वी पास असलेला, संबंधित गावचा रहिवासी असावा. वय 30 सप्टेंबर 2025 रोजी अर्जदाराचे वय 25 ते 45 वर्षे इतके असावं. वयाचा 25 वर्ष पूर्ण केलेला विद्यार्थी या ठिकाणी पात्र आहे. बघा, 25 वर्ष पूर्ण झालेले विद्यार्थी उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतो. जास्तीत जास्त वय 45च्या आतमध्ये असावं असं विद्यार्थी या ठिकाणी पात्र केलेला आहे. बघा, त्यानंतर मित्रांनो, जाहिरातीस अनुसरून इतर आवश्यक कागदपत्रे आपण पुढे गेलो पाहूया. बघा, अशा पद्धतीने ही जालना उपविभागीय जालन्याची तलाठी पदाची पदभरती 2025 या ठिकाणी आहे. आता याच्यानंतर आपण याची सविस्तर माहिती या ठिकाणी पाहूया. बघा, आता एकूण प्रवर्गनिहाय ज्या काही पदांच्या जागा आहेत ते 30% पदे ही महिलांसाठी आरक्षित आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब, महिलांसाठी खूप मोठं आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे 30%. याच्यामध्ये बघा, अनुसूचित जातीसाठी भरवायची पदे आहेत 24, त्यापैकी 7 पदे महिलांसाठी आहेत. अनुसूचित जमातीसाठी 5 महिलांसाठी पदे आहेत. विमुक्त मागास प्रवर्गासाठी 1 जागा महिलांसाठी आहे. विमुक्त जाती अ मध्ये 1 जागा महिलांसाठी, ब ज ब मध्ये 2, ब ज क मध्ये 2, ब ज ड मध्ये 2, इतर मागासवर्गीयांसाठी महिलांसाठी 10 जागा या ठिकाणी आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी एकूण 19 जागा आहेत, त्यापैकी महिलांसाठी 6 जागा 30% आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी एकूण जागा 23 आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांसाठी आरक्षणानुसार 7 जागा या ठिकाणी आहेत. ओपनसाठी 43 जागा आहेत, त्यापैकी 13 जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. एकूण ही जाहिरात 185 पदांची आहे, त्यापैकी 56 जागा 30% म्हणजेच 30% 56 जागा येतात. एकूण 85 जागा आहेत. 185 पैकी 30% महिलांसाठी जागा म्हणजे 56 जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. महिलांसाठी एक सुवर्ण संधी आहे बघा, रोबाबदार पोलीस पाटील होण्याची एक महिलांना संधी या ठिकाणी आहे. 10वी पास महिलांसाठी सुवर्ण संधी आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, जी काही कारवाई आहे कशा पद्धतीने होणार आहे बघा. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे 15 सप्टेंबर 2025 दुपारी 10 वाजल्यापासून, म्हणजे सकाळी 10 वाजल्यापासून ही वेळ चालू होते, फॉर्म भरायला सुरू झालेली आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे 30 सप्टेंबर. 30 सप्टेंबर म्हणजे 15 दिवसात तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचे आहेत. पात्र अपात्र उमेदवारांची अर्जाची छाननी या ठिकाणी केली जाणार आहे आणि त्यानंतरच जे काही पात्र आहेत त्यांची लिस्ट त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड केली जाईल आणि अशाच विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याची संधी उपलब्ध होईल. बघा मित्रांनो, आता जे काय पात्र अपात्र उमेदवारांची यादी 10 ऑक्टोबर ते 2 ऑक्टोबर, 1 ऑक्टोबर ते 2 ऑक्टोबर, सॉरी 1 ऑक्टोबर ते 2 ह्या 2 दिवसात पात्र अपात्र उमेदवारांची यादी छाननी करून प्रसिद्ध करण्यात येणार आहे. 1 ऑक्टोबर आणि 2 ऑक्टोबर रोजी तुम्ही वेबसाईटवरती जाऊन ती यादी पाहून घ्यायची आहे, आपण पात्र झालो का नाही झालो. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं प्रवेशपत्र मिळेल. पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र निर्गमित करण्याचा जो काही कालावधी आहे संबंधित उमेदवारांनी संकेतस्थळावरून डाउनलोड करून घ्यायचे. त्याची डेट आहे बघा, तुम्हाला 6 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर या 6 दिवसात तुम्हाला हे प्रवेशपत्र परीक्षेचं उपलब्ध होईल. 10 ऑक्टोबरच्या आतमध्येच 6 ते 12 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला प्रवेशपत्र मिळून जाईल. तुमच्या त्या वेबसाईटवरती जाऊन बघायचं. लेखी परीक्षेचा दिनांक या ठिकाणी दिलेला आहे 12 ऑक्टोबर रोजी त्या ठिकाणी तुमची लेखी परीक्षा होणार आहे. 12/10/2025 रोजी तुमची लेखी परीक्षा होईल. प्रथम उत्तर तालिका इतकी फास्ट प्रोसेस पहिल्यांदाच आपण बघतो बघा. लगेच 12 तारखेला तुमची ज्या दिवशी परीक्षा होईल त्या दिवशी उत्तर तालिका येईल. आता बघा, तुम्हाला जर काय त्या प्रश्नपत्रिकेतील जे काय प्रश्नावरती किंवा उत्तरावरती आक्षेप असतील ते आक्षेप नोंदवण्याचा जो काय डेट आहे ती 13 तारखेला लगेच दुसऱ्या दिवशी त्या उत्तरांवरती आक्षेप नोंदवण्याचा डेट आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजेपर्यंत आक्षेप नोंदवू शकता 13 ऑक्टोबर रोजी. बघा, परीक्षा 12 ऑक्टोबर, 12 ऑक्टोबरला परीक्षा झाली की संध्याकाळी तुमचे उत्तर तारीख येईल, त्याच्यावरती आक्षेप नोंदवण्याचा जी काय वेळ आहे ती 13 ऑक्टोबरला लगेच असेल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर लगेच उत्तर तालिका, अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात येणार आहे कधी, लगेच 14 तारखेला. आणि लेखी परीक्षेचा निकाल प्रसिद्ध लगेच 14 तारखेला या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि मुलाखतीची वेळ यथावकाश कळण्यात येईल. हा, ही जी काय प्रोसेस आहे लेखी परीक्षेची इतकी फास्ट प्रोसेस आहे. 15 दिवसात फॉर्म भरायचा आहे, राहिलेल्या 15 दिवसात तुमची परीक्षा होणार, हॉल तिकीट येणार, परीक्षा होणार, तुमची सगळी आक्षेप नोंदवून निवड यादी पण लागणार मुलाखतीसाठी आणि मुलाखतीचं काय डेट आहे ती तुम्हाला त्याच्यानंतर कळवली जाणार आहे. ते आम्ही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचं नोटिफिकेशन आम्ही डेट आल्यानंतर लगेच तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. त्यानंतर बघा, आता पोलीस पाटील होण्यासाठी जे काय बाकी पात्रता आहेत त्या पात्रतेवरती आपण थोडी चर्चा करूया. हे जे काय पात्रता पोलीस पाटील पदासाठी किमान आवश्यक अर्हता, तो 10वी पास असावा, SSC उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादेकरता अर्जदारा दिनांक 30/9/2025 रोजीचे वय विचारात घेतले जाईल. म्हणजे तुमचं वय 25 वर्ष कंप्लीट आहे का नाही हे वय कधी काउंट केलं जाईल, 30 सप्टेंबर या तारखेपासून तुमचं वय काउंट केलं जाईल. 30 सप्टेंबर 2025 पासून तुमचे 25 वर्ष पूर्ण आहेत का, तर तुम्ही त्या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर बघा, अर्जदाराचे वय दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी 25 वर्षापेक्षा कमी नसावे व 45 वर्षापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर पोलीस पाटील पदाकरता वयोमर्यादा शिथिलक्षम नाही. जी काय वयोमर्यादा दिलेली आहे ती वयोमर्यादा जर त्याच्या आतमध्ये बसत असेल तरच विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतो, पात्र होऊ शकतो. इतर प्रवर्गासाठी ज्या काय वयोमर्यादा दिलेल्या असतात ठरवून त्या वयोमर्यादा या ठिकाणी पोलीस पाटील पदासाठी शिथिल केलेल्या नाहीत किंवा सवलत दिलेली नाही. अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक व कायम रहिवासी असावा. तहसील कार्यालयाकडील वय व अधिवास प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आता वयाचा दाखला तहसील कार्यालयाकडे असावा. त्यानंतर तुमचं डोमासाईल उपलब्ध असणं गरजेचं आहे ते तहसीलचं. ओके. त्यानंतर अर्जदाराने स्वतःचा आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक नमूद केलेला असावा. जो काय अर्जामध्ये तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर तुमच्याशी संपर्क करण्यासाठी तुमचं ओळखपत्र म्हणून ते घेतलं जाईल. बघा, त्यानंतर शारीरिकदृष्ट्या सक्षम असणारा उमेदवार आणि अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असावं. कारण कसं आहे माहिती आहे का, पोलीस पाटील हा ग्रामीण भागात गाव पातळीवरती काम करणारा उमेदवार आहे, चांगलं पद आहे, दर्शाचं पद आहे, तो चारित्र्य निष्कलंक असावा, नाही तर गावच त्याच्यावरती सगळं चारित्र्यावरती शिंतोडे उडवतोय ना, असा उमेदवार या ठिकाणी पात्र पोलीस पाटील पदासाठी होऊ शकत नाही. त्याकरता पोलीस पाटलाचं चारित्र्य निष्कलंक असावं आणि शारीरिकदृष्ट्या तो सक्षम असणं खूप गरजेचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची बाब या ठिकाणी आहे. नाहीतर तुम्ही फॉर्म भरणार आणि बाकीचे अर्ज करणार की बाबा हा असा आहे, हा तसा आहे, तसं काही घडायला नको, तुम्हाला बाद करण्यात येईल. महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंबातील प्रतिज्ञापत्र नियम 2005 मधील लहान कुटुंबाची अर्थ धारण केलेली, म्हणजे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र त्याला सादर करणं आवश्यक आहे. बघा मित्रांनो, बघा अर्जदार हे अर्थ दिनांक 2 पेक्षा जास्त अपत्य नसावेत असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. प्रवर्ग आरक्षित पदाकरता त्या प्रवर्गाचे सक्षम अधिकारी यांनी निर्गमित केलेले जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विमुक्त जाती अ ब ज ब क ड सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गातील अर्जदार सन 2025-26 या कालावधीत वैध असलेले उन्नत व प्रगत व्यक्तिगट क्रिमिलेयर यामध्ये मोडत नसल्याचे दिनांक 30/9/2025 व त्यापूर्वी निर्गमित केलेले नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र अर्ज सोबत जोडणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांनी काय सांगितलंय, 2025-26 करता वैध असणारं क्रिमिलेयर गटात मोडत नसल्याचं प्रमाणपत्र 30/9/2025 किंवा त्यापूर्वी निर्गमित केलेलं प्रमाणपत्र तुम्हाला सादर करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS करता आरक्षित जागेसाठी 2025-26चा तहसीलदार यांनी 30/9/2025 किंवा त्यापूर्वी निर्गमित केलेला महाराष्ट्र राज्याचे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS प्रमाणपत्र हे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. 30 सप्टेंबरच्या अगोदर काढलेलं EWS प्रमाणपत्र तहसीलदारानं दिलेलं, तहसीलदारच्या अंडर जे काय असते सहीचं ते प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावं लागेल. सर्व आवश्यक कागदपत्र व पात्रता निकषांसाठी अर्हता दिनांक 30/9/2025 ही म्हणजे तुम्हाला जेवढी डॉक्युमेंट त्या ठिकाणी सादर करायचे आहेत त्याची जी डेट आहे ती 30 सप्टेंबर 2025च्या अगोदरची डेट त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, आता जे काही महाराष्ट्रात सरळ सेवा येत आहेत, महानगरपालिकेचे जाहिराती येत आहेत, त्याच्याकरता तुम्ही अभ्यास करतच असाल, तुम्हाला अभ्यास करा असं म्हणायची गरज पडली नाही पाहिजेत. परंतु मित्रांनो, अभ्यास करत असताना तुम्हाला कुठेतरी मार्गदर्शन असणं आवश्यक असतं, जो क्लास असणं तो सुद्धा आवश्यक असतं की विद्यार्थी मित्रांना खूप महागडे क्लास या ठिकाणी परवडत नाहीत, म्हणून इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती फक्त 999 रुपयामध्ये आपण सरळ सेवेची सर्व सरळ सेवेचा कॉमन सिलेबसवरती एक बॅच अनाऊन्स करतो. बघा, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, तुम्ही घर बसल्या या ठिकाणी त्याच्यावरती तुम्ही ही बॅच अभ्यास घेऊ शकता, करू शकता. फक्त 999 रुपयामध्ये बॅच आहे, online recorded batch, Marathi, English, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता यावरती ही बॅच आहे. स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार ही शिकवणी असून PDF स्वरूपात तुम्हाला नोट्स भेटतील आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे. 1 वर्षाच्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्ही कितीही वेळा व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ बघून तुम्ही टेस्ट 100+ टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत, ते टेस्ट सोडवू शकतात. फक्त 999 रुपयामध्ये बॅच आहे. त्याकरता इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि सर्व सरळ सेवा महानगरपालिका 2025 ही बॅच तुम्ही परचेस करा. बघा, काय अडचण आली तर आमच्या मोबाईल हेल्पलाईन नंबरवरती संपर्क करा. 9226018181 या नंबरवरती कॉल करून या बॅचबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, आता जी काय पोलीस पाटील पदाची जी काय परीक्षा होणार आहे त्याचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे, जे काय स्वरूप आहे ते लेखी परीक्षा 80 मार्काची होईल, तोंडी परीक्षा 20 मार्काची होईल आणि अशी एकूण 100 मार्काच्या गुणांवर आधारित तुमचं मेरिट या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर बघा, लेखी परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप साधारणपणे कसं असणार आहे ते पण बघूया. पोलीस पाटील पदाची लेखी परीक्षा 80 गुणांची असून प्रत्येक प्रश्न 1 गुणाचा राहील, म्हणजे 80 प्रश्न 80 गुणाला असतील. ओके, प्रश्न हा वस्तुनिष्ठ बहुपर्याय स्वरूपाचा असेल. त्यानंतर मित्रांनो, लेखी परीक्षा इयत्ता 10वी या पर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. यात सामान्य ज्ञान, गणित, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी इत्यादी विषयाचा सखोल अभ्यासक्रम असेल. आता बघा मित्रांनो, 10वी पर्यंतचा जो काय अभ्यासक्रम आहे, पहिली ते 10वी पर्यंतचा, त्याच बेसवरती आणि त्याच काठिण्य पातळीवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील आणि त्याच बेसवरती तुमची परीक्षा होणार आहे. त्याच्यामध्ये फक्त विषय काय बघा माहिती का, चालू घडामोडी हा जो काही विषय आहे एक साधे सिंपल महाराष्ट्र शासनाच्या अंडर महाराष्ट्र राज्यात ज्या काही घडामोडी घडत आहेत त्याच बेसवरती स्टेट लेवलचे प्रश्न या ठिकाणी चालू घडामोडीचे प्रश्न विचारले जातील. बाकीचं तर काय बघा, गणित असेल आणि सामान्य ज्ञान असेल, स्थानिक परिसराची माहिती असेल, तुम्ही ज्या ठिकाणचा फॉर्म भरणार आहात त्या ठिकाणच्या आसपासची सर्व माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे, तुमच्या जिल्ह्याची माहिती असणं आवश्यक आहे. बघा त्यानंतर तोंडी परीक्षा करता किमान गुण पोलीस पाटील भरती निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या 80 गुणांच्या लेखी परीक्षेत किमान 36 गुण म्हणजेच 45% प्राप्त करणे आवश्यक आहे, परीक्षेस पात्र ठरतील. म्हणजे मुलाखतीसाठी पात्र विद्यार्थी कोण करायचा असा जर प्रश्न तुम्हाला पडलेला असेल, मुलाखतीसाठी आपण पात्र कसे होऊ, तर बघा एकूण गुणांच्या 45% गुण तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही मुलाखतीच्या ह्याच्यासाठी पात्र होतात. मग 80 गुणांची लेखी परीक्षा आहे, त्याच्या 45% मार्क म्हणजे 36 गुण तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही मुलाखतीसाठी पात्र होऊ शकता. म्हणजेच तुम्हाला पुढच्या पायरी म्हणजे पहिली पायरी लेखी स्वरूपाची आहे आणि दुसरी मुलाखतीची आहे. मग पहिल्या पायरीतनं दुसऱ्या पायरीमध्ये प्रवेश करायचा असल्यास तुम्हाला 36 गुण मिळवणं, 36-37 गुण मिळवणं कमीत कमी अनिवार्य आहे आणि जास्तीत जास्त 80 पैकी तुम्ही 75, 78, 80 पर्यंत मार्क मिळवू शकता, कारण जो टॉप इन त्याचाच त्या ठिकाणी निवड केली जाणार आहे. बघा त्यानंतर जे काही अटी आहेत पोलीस पाटील पदासाठी, अर्जदाराचे कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नसावा, तो राजकीय पक्षाशी संबंधित नसावा, कोणत्या राजकीय पक्षाचा अध्यक्ष, सचिव बिचिव काय असेल अशा गोष्टी, त्याच्याकडे कोणत्याही पक्षाचं पद, कोणतंही पद पार वरपासून खालपर्यंत कोणतंही पद त्याच्याकडे नसावं. त्यानंतर इतर ठिकाणी संपूर्ण वेळ नोकरी करणारा नसावा, तो गव्हर्नमेंट स्वरूपात किंवा खाजगी स्वरूपात कुठेही जॉब करणारा विद्यार्थी नसावा, असाच विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य नसावा, तसेच खाजगी किंवा निमसरकारी संस्थेचा सदस्य नसावा. त्यानंतर पूर्णवेळ सरकारी नोकरी करणारा नसावा. याबाबतचे 100च्या स्टॅम्प पेपरवरील प्रत्ययपत्र कागदपत्रे पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. बघा मित्रांनो, पोलीस पाटील पदाकरता जो काय अर्ज करणारा जो विद्यार्थी आहे तो कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नसावा, कोणतंही पद राजकीय पक्षाचं नसावं, ग्रामपंचायतचा तो सदस्य नसावा. त्यानंतर कोणत्याही स्वरूपात तो कुठेही जॉब करणारा नसावा, मग तो जॉब खाजगी असेल किंवा कोणत्याही एखाद्या संस्थेकडील असेल किंवा शासकीय जॉब असेल, अशा प्रकारचा जॉब तो कुठेही नसावा बरं का. त्यानंतर अशा पद्धतीचं तो कुठेही काम करत नाही, कुठल्याही पदाचा सदस्य नाही, कुठल्याही ग्रामपंचायत चा सदस्य नाही असं एक प्रमाणपत्र 100च्या स्टाम्पवरती. आता इथं 100चा स्टाम्प तर बंद झालाय, पण त्यांनी 100चा स्टाम्प म्हटलंय, पण आता घेताना 500चा स्टाम्प असेल बघा मित्रांनो. तर तो स्टाम्पवरती त्यांना लिहून द्यायचंय की मी असं कुठल्याही स्वरूपात कुठेही वर्किंग म्हणजे काम करत नाही. बघा त्यानंतर पुढचं, पोलीस पाटील पदावरील नियुक्तीकरता मृत सेवानिवृत्त पोलीस पाटलाच्या वारसांनी अर्ज केल्यास त्याला प्राधान्य देण्यात येणार आहे. आता बघा, तुमचं जर कोणी पहिला पोलीस पाटील असेल तर तुम्ही जर त्याचे वारसदार असाल तर त्याचं ते एक सर्टिफिकेट लागेल, मी पहिला पोलीस पाटील जे होते त्यांचा वारसदार आहे, मग मुलगा असेल मुलगी असेल, त्यांचं ते सादर करून तुम्हाला प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. परंतु याचा अर्थ एकाच स्थानासाठी पोझिशनसाठी पोलीस पाटलाच्या वारसासह 2 किंवा अधिक अर्जदारांना समान गुण मिळाल्यास पोलीस पाटलाच्या वारसांची निवड करण्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर परंतु तो महाराष्ट्र ग्राम पोलीस पाटील सेवा म्हणजे बघा, महाराष्ट्र ग्राम पोलीस पाटील सेवा प्रवेश पगार भत्ते व सेवांच्या इतर शर्ती आदेश 1968 व त्यामध्ये वेळोवेळी करण्यात आलेल्या सुधारणानुसार आरक्षित गावांसाठी ठरवण्यात आलेल्या वर्गाचा असला पाहिजेत. 1968चा एक आदेश आहे आणि त्यानुसार तो वारसदार असावा, अर्जदार करणारा असावा, अशा विद्यार्थ्याला त्या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य मिळणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, पुढची जी काय अट आहे, अर्जदार संबंधित गावचा स्थानिक कायम स्वरूपाचा रहिवासी असणं आवश्यक आहे. बघा, कायम स्वरूपाचा रहिवासी म्हणजे ज्या गावासाठी जागा सुटलेली आहे पोलीस पाटलाची त्याच गावातला तो त्या ठिकाणी कायमस्वरूपी असणं, रहिवासी असणं खूप गरजेचं आहे. अर्जदार कोणत्याही एकाच गावचा स्थानिक कायमचा रहिवासी असू शकतो. सबब अर्जदाराने अशाच गावात अर्ज करावा ज्या त्या गावात. त्यामुळे मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की आपला घर बसल्या जॉब मिळणं एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. या संधीचं सोनं करून घ्या. एकापेक्षा अधिक गावातून केलेले सर्व अर्ज बाद करण्यात येतील. एका गावात केवळ एकच पद उपलब्ध आहे, ते शासकीय निकषानुसार आरक्षित करण्यात आलेले आहे. अर्ज करताना अर्जदाराने आरक्षण तपासून अर्ज करावा. आरक्षणाव्यतिरिक्त असलेल्या उमेदवारांना अर्ज करू नये. आता समजा एका गावामध्ये ज्या प्रवर्गातून SCतनं पडले असेल तर SCचाच विद्यार्थी त्या ठिकाणी अर्ज करू शकतो. एखाद्या गावात EWSचं पडलं असेल तर EWS मधूनच त्या ठिकाणी विद्यार्थी अर्ज करू शकतो. ओपनचं आरक्षण असेल तर ओपनचा त्या ठिकाणी अर्ज करू शकतो. OBCचा असेल तर OBCचाच त्याच गावात OBCचाच त्या ठिकाणी अर्ज करू शकतो. ही बाब लक्षात असून द्या, सगळ्यात महत्त्वाचं आहे. गडबड गोंधळ करू नका, गोंधळ उडेल. जालना जिल्ह्यातील पोलीस पाटील पदभरती 2025 ची परीक्षा जिल्हा स्तरावर एकाच दिवशी घेण्यात येईल आणि एकाच वेळी घेण्यात येईल. त्यानंतर संपूर्ण भरती प्रक्रिया गावनिहाय होणार असून कोणतेही दोन गावाच्या प्रक्रियेचा एकमेकाशी संबंध नसेल. सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, वाद होणार नाही म्हणून ही गोष्ट टाळण्यात आलेली आहे. पोलीस पाटील हे पद वर्गीकृत नाही. त्यानंतर पोलीस पाटलाला क्षेत्रीय स्तरावर फील्ड वर्किंग काम करावे लागते, त्यामुळे सदर पद धारण करणारा व्यक्ती शारीरिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक आहे. तुम्हाला पहिले सांगितल्याप्रमाणे शारीरिकदृष्ट्या सक्षम असणं खूप गरजेचं आहे उमेदवार, त्यामुळे त्यांना दिव्यांगत्वासाठी आरक्षण लागू करण्यात आलेलं नाही. दिव्यांगत्वासाठी आरक्षण त्या ठिकाणी पोलीस पाटलाला नाही.
पोलीस पाटील हे पद एका गावात एकच असते, त्यामुळे पद एकाकी असल्याने त्यांना प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू यांसारखी समांतर आरक्षणे लागू होत नाहीत. म्हणजे आरक्षणाबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यानंतर समान गुण जर असतील विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही लेखी परीक्षेत तुम्हाला जर समान गुण पडले तर परिस्थिती काय होईल, तुमची निवड कशा पद्धतीने होईल त्याच्याबद्दल सांगतो. समान गुण मिळाल्यास अंतिम निवड शासन निर्णय क्रमांकानुसार बघा जो काही निर्णय दिला आहे 22/8/2014 त्यानुसार होणार आहे. यातील एकाच स्थानासाठी पोझिशन 2 किंवा अधिक अर्जदाराला समान गुण जर मिळले असतील, म्हणजे समजा कमीत कमी 2 अर्जदार आहेत आणि अशा विद्यार्थ्यांना समजा 80 पैकी 75-75 दोघांना गुण मिळालेत, मग अशा वेळेस काय होणार आहे बघा मित्रांनो, समान गुण मिळाल्यास पोलीस पाटलाचा वारसदार असेल तर पहिल्यांदा त्याची निवड केली जाईल. त्यानंतर अर्जदार करण्याच्या अंतिम दिनांकास उच्च शैक्षणिक अर्हता ज्याची जास्त असेल त्याला पहिलं प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर माजी सैनिक असेल तर त्याचा अर्जदार किंवा वयाने ज्येष्ठ असलेला अर्जदार त्या ठिकाणी त्याला प्राधान्य देण्यात येईल. पोलीस पाटलाच्या वारसदारामध्ये पती, पत्नी, 2 मुले यांचा समावेश, त्या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही नातेवाईकांचा वारस म्हणून विचार केला जाणार नाही. म्हणजे पोलीस पाटील वारसदारामध्ये पती, पत्नी आणि 2 मुले बघा यांचाच वारसदार म्हणून या ठिकाणी विचार केला जाणार आहे. वारसदार म्हणून इतर कुणीही येणार आणि अर्ज दाखल करणार मी वारस आहे म्हणून असं त्या ठिकाणी समजलं जाणार नाही, ते गैरप्रकार आहे. त्यानंतर पुढे जाऊया मित्रांनो. आता बघा जालना अंतर्गत जे काही पोलीस पाटील पदांची गावनिहाय आरक्षण आहे ते गावनिहाय आरक्षण आहे बघा मित्रांनो. अनुसूचित जातीसाठी बघा कुठं कुठं काय आरक्षण दिलेलं आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, कारण हे सांगायला खूप जास्त वेळ जाईल. तसे हे PDF तुमच्यापर्यंत उपलब्ध झालीच आलीच तर तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, हे सगळं गावनिहाय आरक्षण आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुमची निवड होईल त्यावेळेस तुम्हाला एक स्वयं घोषणापत्र या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागणार आहे. बघा, मी श्रीमती किंवा लग्नानंतरचे नाव जर चेंज झालेलं असेल तर ते राहणार गावचे नाव, तालुका जे काय जिल्हा जालना येथील रहिवासी आहे याद्वारे पुढील प्रमाणे जाहीर करते की लग्नानंतरचं ज्याचं नाव चेंज झालेलं असेल अशांसाठी हे घोषणापत्र आहे. नमुना फ मध्ये हे घोषणापत्र या ठिकाणी उपलब्ध होईल आणि त्याच्यामध्ये लग्नानंतरचे नाव जर चेंज झालं असेल ते राहणार गावचे नाव सगळं त्या ठिकाणी माहिती भरून द्यायची आणि मी पोलीस पाटील पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे, मग ते हे करायचे घोषणापत्र स्वयंघोषित करायचे, माझे लग्नापूर्वीचे नाव जे काय नाव असेल ते, त्यानंतर लग्नानंतरचे नाव, लग्नानंतर जे काय नाव बदललेलं असेल ते नाव आणि पोलीस पाटील पदाच्या फॉर्मचा जो काय ID असेल तो ID form भरलेला ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरायचा, त्याचा ID या ठिकाणी असेल, जो काय ID असेल तो ID या ठिकाणी तुम्हाला भरून द्यावा लागेल. त्यानंतर आधार क्रमांक तुमचा या ठिकाणी टाकावा लागेल, तुमच्या आधार कार्डवरती जो काय क्रमांक असेल तो क्रमांक भरून द्या आणि वरील दोन्ही नावाची व्यक्ती मीच असून यात काही तफावत आढळल्यास त्यास सर्वस्वी मी जबाबदार असणार व आणि त्यामुळे पोलीस पाटील पदासाठी मी अपात्र होईल याची मला जाणीव आहे, असं स्वयं घोषणापत्र या ठिकाणी द्यायचंय. कुणाला द्यायचंय? ज्या महिलांचं नाव लग्नानंतर चेंज झालेलं असेल, मग अगोदरचं नाव आणि नंतरचं नाव, कारण महिलांसाठी 30% जागा आहेत, त्या 30% जागा मध्ये तुम्हाला जर चान्स संधी तुम्हाला जर मिळवायची असेल तर असं घोषणापत्र तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागेल आणि त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी पात्र होणार. बघा, अशा पद्धतीनं पोलीस पाटील होण्यासाठी सर्व माहिती या ठिकाणी मी तुम्हाला दिलेली आहे. मला असं वाटतंय की आता सर्व माहिती आपल्याला समजलेली असेल. तुम्ही अर्ज कसा भरायचा, साधी सिंपल प्रोसेस आहे. डॉक्युमेंट काय लागतात ते पण तुम्हाला त्यामध्ये सांगितलेले आहेत. अजून एकदा डॉक्युमेंट सांगतो बघा मित्रांनो, तुमचे शैक्षणिक डॉक्युमेंट असतील, 10वी 12वी सर्टिफिकेट असेल, डिग्रीचं असेल, हे सर्व अपलोड करा. का तर निवड होताना समान गुण मिळाल्यानंतर ज्याची उच्च शैक्षणिक अर्हता असेल आणि ज्याचं वय जास्त असेल, जो वारसदार असेल, अशांना प्राधान्य प्रथमतः दिले जाणार आहे. त्यामुळे तुमची उच्च शैक्षणिक क्षमता जिथपर्यंत तुम्ही मिळवलेली असेल तेवढं सगळं ऑनलाईन अर्ज करताना त्या ठिकाणी दाखल करा. तुम्हाला जातीचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचं, तहसीलदारकडून मिळालेलं जे काही डोमासाईल सर्टिफिकेट आहे ते डोमासाईल सर्टिफिकेट त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल. आणि त्यानंतर मित्रांनो लेखी परीक्षा आहे. लेखी परीक्षा एकदम सामान्य याच्या साधी सिंपल आहे. 10वीच्या बेसवरती लेखी परीक्षा होणार आहे, त्यामुळे काठिण्य पातळी प्रश्नांची त्या स्वरूपातच असणार आहे. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला अडचण कुणाला येऊ शकते, चालू घडामोडी. तर चालू घडामोडीचा अभ्यास जो आहे तो आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये जे काही ताज्या घडामोडी घडत आहेत, जे काही आता जिल्हा अध्यक्ष असेल, जिल्हाधिकारी असेल, असे त्यांची आता समजा जालन्याची जाहिरात आहे, जालना जिल्ह्याची, तर चालू घडामोडीमध्ये प्रश्न येताना असे प्रश्न येतील, जिल्हाधिकारी आता सध्या जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किंवा सीओ म्हणून कोण काम पाहत आहेत, कोण आहेत, किंवा जिल्हा अध्यक्ष कोण आहेत, त्यानंतर स्थायी समितीचा अध्यक्ष कोण आहे, बरं का, अशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी विचारतील. किंवा एखादी घटना घडलेली असेल तर त्यावरती प्रश्न विचारतील. माहिती परिसराचा अभ्यास म्हणून बघा जालना जिल्ह्याचा जो काही भौगोलिक नकाशा आहे, किती तालुके आहेत, बरं का. त्यानंतर बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेला किती समिती आहेत किंवा किती उपविभाग आहेत, पोलीस अधीक्षक म्हणून कोण काम पाहत आहे, किंवा हिस्टॉरिकल म्हणजे ऐतिहासिक ठिकाण जालन्यामध्ये कोणतं आहे, अशा महत्त्वाच्या घटकांवरती तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातील. बघा, अभ्यास करा आणि हा व्हिडिओ आपल्या जवळच्या मित्रांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. एक सुवर्णसंधी महाराष्ट्रातील बघा पोलीस पाटील पदाच्या जाहिरातीची सुरुवात 2025ची जालना या जिल्ह्यापासून झालेली आहे. अशी सर्व महाराष्ट्रातील पोलीस पाटील पदांच्या रिक्त पदांची भरती लवकरात लवकर मिळो आणि स्थानिक असलेल्या महिला आणि पुरुषांसाठी, उमेदवारांसाठी एक सुवर्ण संधी आहे. सर्वांना हा एका संधीचा फायदा म्हणून जाहिरात लवकर येवो आणि आपल्याला एक सुवर्ण संधी मिळावं, आपली निवड व्हावी, त्याकरता मी शुभेच्छा देईल. तुम्हाला अभ्यासाकरता शुभेच्छा. खूप कमी दिवसाचा कालावधी या ठिकाणी आहे. एक 15 दिवसात तुमची प्रोसेस सगळी या ठिकाणी फॉर्म भरून होईल आणि पुढच्या 15 दिवसात परीक्षा होऊन निवड यादी लागेल आणि मुलाखतीची डेट त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला समजली तर आम्ही या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला लवकरात लवकर कळवूच. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. चॅनल सबस्क्राईब करा आणि बघा आम्हाला सहकार्य करा. आम्ही आमचं करतोय म्हणून आम्ही अशी माहिती आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी आपली रजा घेतो. भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.